धुलिवंदनाचा सण आनंदाने साजरा करण्यासाठी प्रशासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 14 मार्च रोजी शहरातील प्रमुख उड्डाणपूल सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहेत. अपघात टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांनी हा निर्णय घेतला आहे. कोणते पूल बंद राहणार आहेत आणि पोलिसांनी काय आदेश दिले, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
धुलिवंदन हा रंगाचा आणि आनंदाचा सण असला तरी मद्यप्राशन करून वाहन चालविल्यामुळे अपघात होण्याच्या घटना घडतात. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी शहर वाहतूक पोलीस विभागाने 14 मार्च रोजी सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत प्रमुख उड्डाणपूल बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. गाडगेनगर ते जिल्हा स्टेडियम, इर्विन चौक ते राजापेठ पोलीस स्टेशन आणि कुटे हॉस्पिटल ते नंदा मार्केट या 3 उड्डाणपुलांवरून वाहनांना प्रवेशबंदी असणार आहे. शहर पोलीस उपायुक्त मुख्यालयाच्या वतीने अधिसूचना जारी करण्यात आली असून नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा वाहतूक पोलिसांनी दिला आहे.
तर धुलिवंदनाच्या उत्साहात सुरक्षतेला प्राधान्य द्या. प्रशासनाने घेतलेला हा निर्णय तुमच्या सुरक्षतेसाठी आहे. नियमांचे पालन करा आणि रंगाचा सण आनंदाने साजरा करा. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.